नीलाञ्जनसमाभासं
हे आहे नगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथील शनी मंदिर. नगर शहरापासून 35 किलोमीटर अंतरावर हे देवस्थान आहे. जगभरातले अनेक लोक अत्यंत श्रद्धेनं आणि भक्तिभावानं दर्शन घेण्यासाठी इथं मोठ्या संख्येनं येत असतात. इथं असलेल्या दगडी स्तंभास शनिदेवाची मूर्ती मानली जाते. ही मूर्ती स्वयंभू असून काळ्या पाषाणाची आहे. इथं येणारे सर्व भाविक भक्त शनिदेवाच्या प्रतिमेला तेल अर्पण करून अभिषेक करतात. दररोज शेकडो किलो तेल शनिदेवाला अर्पण केलं जातं. मंदिराचा परिसर अतिशय भव्य दिव्य आहे. मंदिराच्या परिसरात श्री विठ्ठल रुक्मिणीचे, देवी मातेचे, श्री उदासी महाराज, श्री हनुमानाचे आणि नवग्रहांचेही मंदिर आहेत. शनैश्वर हे संस्थान अतिशय भव्य दिव्य स्वरूपात साकारलं आहे. शनी जयंतीला इथं मोठा उत्सव साजरा होतो. अनेकांचं श्रद्धास्थान असलेले शनी शिंगणापूर इथले हे मंदिर जगप्रसिद्ध आहे.
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्.
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम्।